शहीद नरेश गायकवाड यांच्या जयंतीनिमित्त रुग्णांना फळे वाटप तर मिरचीवाडीत अन्नदान वाटप गायकवाड कुटुंबियांनी केले विविध कार्यक्रमांचे आयोजन शहीद नरेश गायकवाड यांच्या जयंतीचे औचित्य साधून शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था अंबरनाथच्या वतीने शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते पहिले प्रथम अंबरनाथ पश्चिमेकडील काही बीजी छाया उपजिल्हा रुग्णालय येथे फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर रुग्णालयातील रुग्णांना फळांचे वाटप करून जयंती साजरी करण्यात आली तर दुसरीकडे अंबरनाथच्या मिरचीवाडी येथेही शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था अंबरनाथच्या वतीने अन्नदान वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी गायकवाड कुटुंबियांनी शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले त्यानंतर येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अन्नदानाचा लाभ घेतला या प्रसंगी लोकनेते श्यामदादा गायकवाड माजी नगरसेविका व महिला बालकल्याण सभापती सुधा नरेश गायकवाड शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सत्यजित नरेश गायकवाड राष्ट्रवादी युवक अध्यक्ष कबीर नरेश गायकवाड ज्येष्ठ कार्यकर्ते बळीराम साबेकाका का। वसंत जाधव मनोज उर्फ सुरेश सिंग अरबाज कुरेशी अक्रम खान साबिरा सलमान शैनाज शेख गणेश गायकवाड जया गाजरे रमेश पळस पगार बलभीम बनसोडे अमर बनसोडे रोहित बनसोडे बुद्धभूषण जाधव ऋषभ गायकवाड प्रमोद बोराडे शहाबुद्दीन शेख तुषार वारसिया आनंद गायकवाड प्रथमेश गायकवाड ऋषिकेश गायकवाड कुणाल गायकवाड राजेश जाधव मेहबूब चौधरी अरुण वाघे अविनाश दबकारे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्वप्रथम आज नरेशजींचा चौसष्टावा वाढदिवस त्या त्यानिमित्तानं त्यांना मी अभिवादन करते आज चौसष्ट वाढदिवसानिमित्त आम्ही छा मध्ये फळांचा वाटप केला मिरचीवाडी मिरचीवाडीमध्ये आम्ही अन्नदान करणार आहोत आणि हे सातत्याने आज चौसष्ट वर्ष त्यांना झाली जाऊन त्यांना बावीस वर्ष झाली पण मला खरंच अभिमानाने सांगू वाटतो की माझी दोन्ही मुलं कबीर आणि सत्यजीत यांनी ते सातत्याने चालू ठेवलेलं आहे माझ्यावर काही भार न पाडता त्यांनी जे करतात त्याच्यातून मला खूप समाधान वाटतंय कारण नारेशजींची जी इच्छा असायची नेहमी गरीबांना मदत करण्याची ती माझी मुलं आज दोन्ही करतायत मला खरोखर त्यांचा अभिमान वाटतो आणि हे त्यांना जे सहकार्य माझे सर्व कमिटी मेंबर्स संस्थेचे परत माझ्या ऑफिसचे जे सहकार्य करतात त्यांच्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचतो आज ही चौसष्ट वाढदिवस वीस वर्ष बावीस वर्ष झाली तरी पण आज एवढी जनता त्यांच्या पाठीमागे आहेत आणि अशीच सतत राहावी सगळ्यांना विनंती करते आणि सर्वांचे आभार मानते जय हिंद जय आज मी प्रत्येक वर्षाप्रमाणे इथे छाया मध्ये आपले रुग्णालयात फळ वाटपाचा कार्यक्रम करतो प्रत्येक वर्षी त्याच्यामध्ये आपले शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था व आमचे सगळे सहकार्याचे आलेले आहेत आज त्यांचे सुद्धा आभार मानतो मी का ते प्रत्येक वेळेस वेळेस तीन तारखेला येतात त्यांची उपस्थिती देतात आज नरेशदादा हे राजकारणात होते म्हणून एक दोन शब्द फक्त मला बोलायचे होते आजची जी अंबरनाथची जी परिस्थिती आहे राजकीय परिस्थिती जी अंबरनाथची आहे ती बघून असा कुठेतरी मनाला एक असा एक खंत वाटते की नरेशदादा आज पाहिजे होते कारण की अंबरनाथ शहरात अशी परिस्थिती झालेली आहे की विरोधी पक्ष नेता म्हणून कोण राहिलेला नाही म्हणजे बुद्धी घ्यायचे तर उपस्थित कोणाकडे एकच एक वाघ होता तो आणि त्या वाघाची आज खरखर इथं अंबरनाथ शहराला आज गरज वाटते आणि हे झाल्यानंतर आम्ही आता ते मिरचीवाडीमध्ये लिहाज वाटतो तिथं कारण की यावर्षी आपली उरुस नाहीये म्हणून तिथं आम्हाला नाही लज म्हणून आम्हाला तिथं आता आज तिथे वाटप करायला लागणार आहे सर्वप्रथम मी शहीद नरेश गायकवाड यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आज दादांचा जन्मदिनानिमित्त आम्ही छाया रुग्णालयामध्ये सर्व रुग्णांना फळं वाटप केलेले आणि मिरचीवाडीमध्ये आम्ही अन्नदानचा कार्यक्रम ठेवलेला आहे खर तर दादांचा जन्मदिवस आणि दायबांच्या उरूस हे दरवेळेला एकत्रित येतो पण यावेळेला ची तारीख पुढे ढकलल्यामुळं आम्ही असं केलेलं आहे की आम्ही दरवर्षी नियासचा कार्यक्रम मध्ये घेत असतो पण उरूसचा कार्यक्रम लांब गेल्यामुळं आम्ही यावर्षी मिरचीवाडीमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि येणाऱ्या कार्य दिवशी पण आम्ही ते अन्नदानाचा कार्यक्रम दर्ग्याच्या इथे ठेवणार आहोत सर्वप्रथम मला सर्व शहीद मॅरेज गायकवाड सामाजिक संस्था असेल किंवा चिंचवाडा सोशल अँड वेलफेअर ऑर्गनायझेशन असेल किंवा माझे जे राजकीय पक्षाचे जेवढे पण कमिटी मेंबर्स आहेत त्यांचा सगळ्यांचा आभार व्यक्त करायचा आहे मला कारण एवढे वर्ष होऊन सुद्धा आजही त्यांच्या मनामध्ये शहीद नरेश दादांप्रती एवढं प्रेम बघून खरंच भारवून येतो आणि आजच्या त्यांच्या जन्मदिनाशी निमित्त बरेच कार्यकर्ता मी येऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे के आणि आम्ही आज मिरचीवाडीमध्ये हा कार्यक्रम घेऊन आजचा हा कार्यक्रम इतर संपन्न करणार नरेश दादांचे आठवण आज अंबरनाथकरांना सर्वांनाच येते आज त्यांची जी दोन मुलं आहेत त्यांनी आजपर्यंत त्यांच्यासाठी वाढदिवस प्रत्येक वर्षी साजरा करतात ही बाब खरोखर अभिमानस्पद आहे आज त्यांचा चौसष्ट वाढदिवस आहे त्यानिमित्त शाळा हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांना फळांचं वाटप करण्यात आलं आहे त्याचप्रमाणे मिरचीवाडी या ठिकाणी जाऊन अन्नदान करणार आहे आणि दरवर्षी हे दोन्ही मुलं आपल्या वडिलांची एक आठवण म्हणून हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी, वर्षी करत आहेत हे सर्वांना एक मेवान आहे आणि असे पुढे करून आपल्या आई तो आज जे मन आहे ते असंच सांभाळावं अशी मी त्यांना विनंती करतो आज तीन मे दो हजार चोवीस आज शहीद नरेश गायकवाड जी की जयंती उपलक्ष के उपलक्ष्य मेन समर्थ सामाजिक संस्था शहीद नरेश गायकवाड जी के तरफ सामाजिक संस्था तरफ से छाया हॉस्पिटल बीजी छाया हॉस्पिटल अंबरनाथ वो मिर्चीवाड़ा में मिर्चीवाड़ी में अन्नदान व छाया हॉस्पिटल में फल बाटप का कार्यक्रम रखा गया है मैं उनके सभी परिवार के सदस्यों को वो सामाजिक वो समा, सामाजिक जीवन में थे इसके लिए उनके चाहने वाले उनके समर्थकों को उनकी याद हमेशा और उनके कण कण -कंड में शहीद नरेश गायकवाड़ जी बसे हुए इसकी याद आज हम सभी अंबरनाथ वासियों को ये दिलाते रहते इसके लिए तहे दिल से शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था खो हार्दिक हार्दिक शुभकामना आज दिवंगत शहीद नरेश गायकवाड साहेबांचा जन्मदिवस आहे त्या निमित्ताने त्यांचे चिरंजीव ह्या लोकांनी सर्व रुग्णांना फड वाटप केलेली आहे त्यांची अस्थिरी विचारपूस केलेली आहे त्यासाठी मी त्या सर्वांचा अत्यंत आभारी आहे आणि त्यांना मी विलंदाजी धन्यवाद